नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल Sanket Mhatre चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
एक बहारदार असं समालोचन आमचे शिवम सर. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन सकल ग्राउंड नंबर दोन साठी
तो ओडांगी मैदान क्रमांक श्री हनुमान चरी हा संघ नऊ गुण. सुपर टॅकलची संधी असणार आहे. संघाकडून सात नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू.
समोर जे उभे आहेत कृपया आपणाला विनंती, व्हिडिओ शूटर्स uchede आणि ग्राउंड नंबर दोन वर जो सामना आहे श्री हनुमान चरी वर्ष ना कुणाशी स्पर्धा असावी ना कुणाची ईर्ष्या करावी, ना कुणाशी स्पर्धा असावी ना कुणाशी ईर्ष्या असावी, फक्त आणि फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी असा सांगणारा हा मातीतला रांगडा खेळ कबड्डी. आमचा अनुभव आहे की वाढत जाते, कारण जेवण वगैरे आटपून आपल्याला रात्रभर शेवटचा अंतिम सामना पाहायचा आहे तर आपल्याला सावकाश जायचं आहे आणि घरच्या आपल्या महिला मिनिस्टरना सुद्धा आपण कामातून मोकळं करायचं आहे. आणि म्हणून असा विचार करून आमची पुरुष मंडळी दहा साडेदहा नंतर बहुसंख्येने येतात आणि पुरुष मंडळी गेल्यानंतर बाकीची कामं आटपून आमच्या महिला भगिनी सुद्धा येतात. हा आमचा एक अनुभव आणि म्हणूनच आता सुसज्ज अशी बहुसंख्येने उपस्थित हा महिला वर्ग आणि कबड्डी मायबाप रसिक यांना मी माझ्यासोबत आज जोडले गेले. नक्कीच एक एक जबरदस्त असं समालोचन, एक बहारदार असं समालोचन आमचे शिवम सर.
धन्यवाद सर. क्रमांक एक वर आपण आज पाहिला जबरदस्त पकडीचा नजर आपल्याला पाहायला मिळाला. महेश कोहली रेडसाठी आपण पाहतोय, उजवीकडून डावीकडे चढाई करताना.
Hello check. Raigad जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी सन्माननीय सुमितजी माने आपण व्यासपीठावर यायचं आहे. सुमितजी माने आपण व्यासपीठावर यायचं आहे. ग्राउंड नंबर दोन वर चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना जय हनुमान वाघोडे वर्सेस मरियाई बांधण. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. जय हनुमान वाघोडे वर्सेस मरियाई बांधण.
दुसरं चढाईपटू आपण मैदानात पाहतोय. संत आणि शांत चढाई त्याची, जबरदस्त. रेडर बाद होतोय मैदान क्रमांक एक वरती. तत्पूर्वी एक विनंती असेल, मेडिकल किट कोणाकडे असेल तर ते आणून द्यायचं आहे.
हॅलो. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी आदरणीय सन्माननीय सुमितजी माने यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी सन्माननीय शुभम सरांना विनंती करतोय की आपण सुमितजी माने सकल मराठा समाजाचे सुद्धा ते पदाधिकारी आहेत, असे सुमितजी माने यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी विनंती करतोय. ज्यांचा आज वाढदिवस आहे असे शुभम सरांना विनंती करतोय की आपण सुमित सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. स्वागत होत आहे सुमित सरांचं. धन्यवाद.
हॅलो. मैदान क्रमांक एक वरती स्वप्नील वेले आपण पाहतोय चढाईसाठी आलेला आहे.
beli संघाकडून चढाई करताना दोन नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आपण पाहतो. सुंदर चढाई
ग्राउंड नंबर दोन साठी जय हनुमान वाघोडे आणि मरियाई बांधण दुसरा पुकार.
यशस्वी ठरतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. त्याच्या चढाईला उत्तर देण्यासाठी दुसरा चढाईपटू आपण पाहतोय, जर्सी क्रमांक चार.
दरम्यान ग्राउंड नंबर एक साठी पहिला पुकार चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना ओमकार वेशवी वर्सेस वायुसूत ओडांगी. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार ग्राउंड नंबर एक साठी चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना ओमकार वेशवी वर्सेस वायुसूत ओडांगी. आणि उत्कृष्ट पकड पाहायला मिळते आपल्याला ग्राउंड नंबर जास्त कमिटमेंट ग्राउंड नंबर एक वर आणि रायडर निराश होऊन कोर्टच्या बाहेर.
दोन मिनिट.
गुणलेखक ग्राउंड नंबर एक आघाडी सांगायचे गुणलेखक. नंतर दोन गुणांची एक माफक आघाडी. त्यामध्ये असंच यश हळूहळू पुढे सरकत असतं, मात्र तुमचं अपयश क्षणार्धात खाली येत असतं. त्याच्यामुळे आज ह्या सातीर्जे नगरीमध्ये, ह्या अलिबाग तालुक्यामध्ये जन्मभूमी कर्मभूमी स्वर्गीय माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांच्या या सातीर्जे नगरीमध्ये आपण खेळण्यासाठी आलेला आहात. अलिबाग तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातून, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक दिग्गज संघ आजच्या या स्पर्धेला आलेले आहेत.
हॅलो. मैदान क्रमांक दोन साठी तिसरा आणि अंतिम पुकार, जय हनुमान वाघोडे विरुद्ध मरीआई बांधण. मैदान क्रमांक दोन साठी दुस-, तिसरा आणि अंतिम पुकार, थर्ड रेड.
हॅलो, मैदान क्रमांक एक साठी दुसरा पुकार ओंकार वेशवी विरुद्ध वायुसूत ओडांगी. मैदान क्रमांक एक साठी दुसरा पुकार ओंकार वेशवी. मैदान क्रमांक एक वर स्वप्नील वेले चढाईसाठी येतोय. नव्हे तर beli संघाकडून चढाई करताना तत्पूर्वी आपण पाहिलं मैदान क्रमांक दोन वरती जबरदस्त चढाईचा प्रयत्न, एक गडी बाद करतोय. चुरशीचा सामना पाहायला मिळतोय मैदान क्रमांक दोन वरती आपल्याला. हॅलो, मैदान क्रमांक दोन साठी शेवटचा आणि अंतिम पुकार जय हनुमान वाघोडे विरुद्ध मरीआई बांधण. दोन्ही संघांना विनंती असेल, सामना संपल्यानंतर लगेच आपण उपस्थित राहायचंय. मैदान क्रमांक दोन साठी शेवटचा आणि अंतिम पुकार जय हनुमान वाघोडे विरुद्ध मरीआई बांधण. मैदान क्रमांक एक वरती चालू सामना, चुरशीचा सामना होतोय दोन संघांमध्ये.
मैदान क्रमांक दोन साठी तिसरा आणि अंतिम पुकार. जय हनुमान ओढण जय हनुमान वाघोडे विरुद्ध मरीआई बांधण. चला दोन्ही संघांनी त्वरित यायचं आहे. हॅलो, मैदान क्रमांक दोन वरती जो झाला सामना झाला त्या सामन्याचा विजयी संघ श्री हनुमान शेरी हा संघ नऊ गुणांनी विजयी झाला. तर विजयी संघाचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि सहानकोटी संघातील दीपेश आपण आपण व्यासपीठावरती यायचं आहे आणि आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. सहानकोटी संघातील दीपेश. मैदान क्रमांक एक वर मैदान क्रमांक दोन वर मरीआई बांधण आपण उपस्थित व्हायचं आहे. चला आपल्या समोरचा संघ उपस्थित झालाय मरीआई बांधण. चला दोन्ही संघ उपस्थित झाले. पंचांना विनंती असेल की आपण सामन्याला सुरुवात करायची आहे. मैदान क्रमांक दोन. तत्पूर्वी मैदान क्रमांक एक वर आपण वळतोय. सुस्तीचा आणि अटीतटीचा सामना दोन संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
सुपर टॅकलची संधी असणार आहे. वेळेला मात्र एक गडी बाद करून मात्र आपल्या प्रांगणात परततोय. मैदान क्रमांक एक वर beli संघाकडून सात नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू एक गडी टिपतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. चुरशीचा हा सामना.